वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेत गायरानावरील घरं तोडू नयेत अशी मागणी करत विविध विषयांवर चर्चा देखील केली.
वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दीक्षाभूमी संदर्भात मुख्यमंत्री eknath shinde यांची शुक्रवारी भेट घेतली. या भेटीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रमुख मागण्या करण्यात आल्या होत्या. गायरानावरील घरांवर कारवाई करू नये अशी मागणी करण्यात आली. त्याबाबत लवकरच धोरणात्मक निर्णय घेतला जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री eknath shinde यांनी वंचित बहुजन आघाडीला दिलं आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिली.
मुख्यमंत्री eknath shinde यांच्याबरोबरची आज चर्चा झाली. त्या चर्चेमधले असणारे तीन मुद्दे होते. एक म्हणजे अतिक्रमण जमिनीवरती शेतीसाठी केलेली आहे, तो एक प्रश्न होता. दुसरा, गावामध्ये अनेक जणांनी स्वतंत्र घरं बांधलेली आहेत, त्याला अतिक्रमण करून काढण्याच्या नोटिसा आलेल्या आहेत. आणि तिसरा, दीक्षाभूमीवरती जे आंदोलन झालं त्या आंदोलनकर्त्यांना अरेस्ट करण्यासाठी भूमिका तिथल्या पोलिसांनी घेतली होती. त्या तिन्ही मुद्द्यांवरती चर्चा झाली. ज्यांनी शेतीसाठी अतिक्रमण केलेलं आहे त्यांचं पिकाचं नुकसान होणार नाही.